ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. लाडकी बहीण योजनेवर नितीन गडकरींनी केलेल्या वक्तव्यावर आज उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली. लाडकी बहीण योजना राबवत असताना कोणतीही अडचण नाही, जर अडचण असती तर आम्ही योजना कधी सुरूच केली नसती, अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मोठ्या प्रमाणात निधीची आवश्यकता असल्यानं इतर क्षेत्रांमध्ये वेळेवर अनुदान दिलं जाईल याची खात्री नाही, असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी काही दिवसांपूर्वी व्यक्त केलं होतं.
सबसे बड़ा प्रॉब्लम है विदर्भ में कि यहाँ के एंटरप्रेन्योर इन्वेस्टमेंट करने के लिए आगे आने चाहिए. राठी जी ने अच्छा रिपोर्ट किया और सब सरकार के भरोसे नहीं होता. मेरा तो मत है, कोई भी पार्टी की सरकार हो, सरकार को दूर रखो. सरकार ये विषकन्या होती है, जिसके साथ जाती है उसको डुबाती है. <laughs> ये आप इनके लफड़े में पड़ो मत, जो सब्सिडी लेना है ले लो, पर ये कोई कब मिलेगी, कुछ मिलेगी, कोई भरोसा नहीं होता. अभी मेरे लड़के ने मुझे परसों, हमको 450 करोड़ सब्सिडी मिली है और पैसे जमा है टैक्स के, तो बोले कब मिलेगी? मैं बोला भगवान से प्रार्थना कर, क्योंकि कोई भरोसा नहीं, मिलेगी क्या, मिल सकती है. अब वो जब आएगी, अभी लाडली बहन योजना शुरू होगी तो सब्सिडी का पैसा उनको भी उस काम के लिए देना पड़ा, तो नेचुरल लटक गई.
नाही नाही, गुंतवणूकदार हा सरकार त्यांना जमीन देतं, पाणी देतं, वीज देतं, इन्फ्रास्ट्रक्चर करून देतं आणि इतर सवलती देतं. त्या सवलती कुठल्या? तुम्ही एखादा मोठा उद्योग लावल्यानंतर तुम्हाला टॅक्समध्ये सवलत देतो, ती तर काय आपल्याला अधिक अधिक हातात देता येत नाही. ते सवलत दिल्या म्हणजे कारखाना उभा राहिल्यानंतर ते दिलं जातं. नक्की ते काय बोललेत मी त्यांच्याशी बोलीन, त्यांच्याकडनं माहिती घेईन. परंतु मी अर्थमंत्री म्हणून गेले 10 वर्ष काम करतोय, असं कुठलीही काही अडचण नाही. अडचण असली तर आम्ही ह्या गोष्टी केल्याच नसत्या. जे आम्हाला शक्य होतं त्याच गोष्टी या योजनांद्वारे करण्याचा प्रयत्न केला.